नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A1 express media present Tejwarta news and entertainment. Krishibhushan तथा प्रगतशील शेतकरी बाबासाहेब पिसोरे यांनी कांद्याचे सुधारित वाण सोना फुर्ती हे संशोधनातून तयार केले आहे. त्यांच्या कार्याची दखल NIF या संस्थेने घेतली व त्यांना राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या हस्ते राष्ट्रपती गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे.
काफ़ी दिनों तक, 4 महीने तक ऐसे ही रखी रहती है, स्टोरेज में प्रॉब्लम नहीं आती। अदरवाइज ओनियन की स्टोरेज तक 4 महीने तक ऐसे ही रखी रहती है, स्टोरेज में प्रॉब्लम नहीं आती। अदरवाइज ओनियन की स्टोरेज।
आगे चलो.
हाँ।
प्रोटोटाइप अथवा नव प्रवर्तनों का चयन किया जाएगा, जिसे नई दिल्ली स्थित राष्ट्रपति भवन में आयोजित होने वाले।
That's last sir, this is last. ये जो इनोवेटर है, एक्स इसकी वैरायटी।
ये आगे की तरफ रहिए.
गेहूं अधिक उत्पादन दे रहा है सिलेक्शन पद्धति से।
और पाँच
और पांच कंपनियां इसको ली है।
कॉमर्शलाइज कर चुके हैं पाँच कंपनियां
और करीब 10-12 प्रांतों में लाखों हेक्टेयर में लगा है, उत्पादन बहुत ज़्यादा आ रही है।
चलिए, मेरी बहुत बहुत शुभकामनाएं।
नमस्कार, मी निसार अहमद. आपण पाहत आहात A1 express media present Tejwarta news and entertainment. Ashti तालुक्यातील दौला वडगाव येथील प्रगतशील शेतकरी कृषी भूषण पुरस्कार विजेते बाबासाहेब पिसोरे यांना राष्ट्रपतीच्या हस्ते पुरस्कार मिळाला आहे. याबाबत अधिक माहिती घेऊन या.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज Tejwarta या चॅनलसमोर मला माझं मनोगत व्यक्त करण्याची जी संधी मिळाली त्याबद्दल मी Tejwartaच्या टीमचा आभारी आहे. हा जो प्रश्न विचारला मला 15 तारखेला माननीय राष्ट्रपती यांच्या हस्ते गांधीनगरला गुजरातमध्ये पुरस्कार देण्यात आला आणि तो पुरस्कार मी गेली 10 वर्षापासून कांद्याच्या पिकामध्ये मोठ्या प्रमाणात काम करतो आणि हे काम करत असताना माझ्या असं लक्षात आलं की शेतकऱ्यांना विक्रमी उत्पन्न काढण्याला काही अडचणी येतात आणि क्वालिटीचं उत्पन्न बी होत नाही. याच्यामध्ये काय अडचण आहे तर ते मी असं माझ्या लक्षात आलं की खरं म्हणजे सीड बियापासून सुरुवात होती आणि तेच आपल्याकडे निकृष्ट दर्जाचं आहे. तर हे निकृष्ट दर्जाचं काय आहे याच्या फार खोलात गेलो मी आणि हे भारत सरकारची जी NIF म्हणून जे काही कंपनी आहे, NI of India, National Innovation Foundation of India, या कंपनीनी माझ्याशी कॉन्टॅक्ट केला, या फाउंडेशननी कॉन्टॅक्ट केला गेली 5-6 वर्षापूर्वी आणि मग मी ह्या कांद्याच्या बियाणामध्ये नेमकं काय करतोय त्यांनी त्याचा पूर्ण अभ्यास केला, त्याचं रिसर्च केलं आणि मी त्याला सोना 40 या नावाने ते प्रकाशित करण्याचा प्रयत्न केला. मग हे जे NIF आहे, ह्या NIFवाल्यांनी भारत सरकारकडे याची शिफारस केली आणि भारत सरकारकडे याची शिफारस केल्यानंतर 10 राज्यामध्ये ह्या NIFनी माझं बियाणं दिलं, उत्तरेचे 10 राज्य. विशेष म्हणजे यावर्षी राजस्थानमध्ये नोव्हेंबर डिसेंबरमध्ये झिरो टेम्परेचर झालं होतं आणि बिहारमध्ये सुद्धा झिरो टेम्परेचर झालं होतं, पण तरीसुद्धा मी दिलेलं बियाणाचं अतिशय उत्कृष्ट पद्धतीने त्यांना तिथं कांद्याचं उत्पादन घेता आलं. म्हणजे अतिशय चढ उतार, हवामानाचा चढ उतार या कांदा पिकाला चालत नाही. 15च्या खाली जर टेम्परेचर गेलं तर कांदा ऑटोमॅटिक सुकून जातो, जळून जातो. परंतु मी जे हे सीड तयार केलं, मी ज्या पद्धतीने हे सीड तयार केलं ते असं सीड तयार झालं की ते कुठल्याही टेम्परेचरमध्ये आणि भारतातल्या कुठल्याही राज्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पादन देऊ शकेल अशा प्रकारचं ते सीड केलं आणि भारत सरकारने त्या सीडचा फार मोठ्या पद्धतीने गौरव केला आणि आज मला एवढ्या मोठ्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. मला खूप मोठा त्याच्यामध्ये आनंद असा आहे की भारत सरकारने या वर्षापासून शेतकऱ्यांना पद्मभूषण पुरस्कारांनी 3 शेतकऱ्यांना देशातल्या पद्मभूषण पुरस्कारांनी सन्मानित करण्याचं ठरवलंय आणि ऑलरेडी ते दिला सुद्धा. तर खरोखर या सरकारचं आभार मानले पाहिजे की शेतकऱ्याचा कुठेतरी गौरव होतोय. आज शेतकरी कुठे दिसत नाही, पण पद्मश्रीसारख्या पुरस्काराने जर शेतकऱ्याचा गौरव होत असेल तर ठीक आहे, आमची वाईट परिस्थिती आहे, आमच्या हालाकीच्या आहेत, परंतु कुठेतरी आम्हालाही मान सन्मान मिळतोय म्हणून एक मोठी आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याच पद्धतीने मला पद्मश्री पुरस्कार जरी नसला मिळाला तरी राष्ट्रपतीच्या हाताने मी केलेल्या संशोधनाला मला त्याचा पुरस्कार मिळाला, याचा नक्कीच मला अभिमान आहे. आणि त्यातल्यात एक मी बीड जिल्ह्यातला एक मराठवाड्यातला शेतकरी आणि त्याच्यात त्याला दिल्लीमध्ये त्याचा गौरव होतोय, याबद्दल निश्चितच एक आनंदाची गोष्ट आहे. सय्यद शब्बीर भाई आणि आम्ही बरोबरच होतो. शब्बीर भाईंना पुरस्कार मिळाला, खूप आनंद झाला. आज सगळ्या जिल्ह्यामध्ये त्याचा आनंद उत्सव साजरा केला जातोय आणि त्याच पद्धतीने हा बी पुरस्कार अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या पद्धतीने गौरवण्यात आला, याबद्दल मी सरकारचा आणि त्याचबरोबर माझ्या बीड जिल्हा आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्याच्या वतीने मी सर्वांचेच धन्यवाद मानतो की त्यांनी मला या संधीचा फायदा मिळवून दिला. दुसरा प्रश्न यांचा असा आहे की हा स्टेजला आपण कसे गेलो, तर NIF ही एक जी संस्था आहे, ही NIF संस्था भारत देशामध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांनी किंवा ज्या लोकांनी काही नवीन नवीन संशोधन केलं, हे संशोधन ते लोकांसमोर मांडण्याचा ते प्रयत्न करतात आणि तिथे रिसर्च करणारे काही जे डॉक्टर आहेत ते स्वतः त्याच्यात स्वतः इंटरेस्ट घेतात आणि केलेले रिसर्च हे लोकांसमोर जाऊन ते लोकाला कसं उपयोग होईल, लोकोपयोगी कसं पडेल याचा ते प्रयत्न करतात. त्याच्याचपैकी हा एक मी केलेला प्रयोग आहे, जे सोना फोर्टी मी हे जे काही कांद्याचे बियाणं तयार केले याचा फार मोठ्या पद्धतीने शेतकऱ्याला आणि समाजाला त्याचा उपयोग होणार आहे आणि या बदल्यात माझा गौरव माझा राष्ट्रपतींनी हा पुरस्कार देऊन केलेला आहे. पार्श्वभूमी अशी आहे की हा एकदमच नवीनच पुरस्कार किंवा नवीनच याच्यात आपण पडलेलो नाहीत. गेली 20 वर्षापासून मी दौला वडगाव येथे शेती करतो आणि ह्या शेतीचा महाराष्ट्र शासनाने बी एवढा मोठा गौरव केला की जो महाराष्ट्रातला शेतीनिष्ठ पुरस्कार आहे, त्याच्यानंतर उद्यान पंडित आहे आणि कृषीभूषणसारखा पुरस्कार मला महाराष्ट्र शासनाने शेवटचा पुरस्कार मला 2008मध्ये दिला. कारण मी माझ्या शेतावर अशा प्रकारचे प्रयोग राबवले जे सगळे प्रयोग हे ऑर्गॅनिक होते, सगळे सेंद्रिय पद्धतीने होते आणि सगळे प्रयोग असे प्रयोग केले की ज्याचा उपयोग काही ना काही प्रमाणात शेतकऱ्याला व्हावा, शेतकऱ्यातून त्याच्यातून काही घ्यावा. मग उदाहरणार्थ शेळीपालन असेल, मेंढी पालन असेल, गाई म्हशीचा असेल, दुधाचा व्यवसाय असेल, सर्व प्रयोग इथे केले मी. फळबागामध्ये सगळे प्रयोग केले. डाळिंबासारखं अतिशय विक्रमी असं उत्पादन घेतलं, जास्तीत जास्त भाव कसा मिळेल त्याचा मी प्रयत्न केला. आणि एवढंच काय, पण मी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन जिथं जिथं शेतकऱ्याचे मेळावे होतात त्या मेळाव्यात कोणाचाही एक रुपयाचाही लाभ न घेता मी स्वतःच्या स्वखर्चाने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेलो आणि शेतकऱ्यांना जे काही मला अनुभव आले ते मी शेतकऱ्याला शेअर करण्याचा प्रयत्न केला. मागे 2 वर्षापूर्वी तर बीड जिल्ह्याच्या कृषी अधीक्षकांनी प्रत्येक तालुक्यात जाऊन प्रत्येक तालुक्यात मला जाण्याची संधी दिली आणि प्रत्येक तालुक्यात जाऊन मी लोकांसमोर माझे अनुभव शेअर करण्याचा प्रयत्न केला, लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला आणि मला जेवढं देता येईल तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला. प्रत्यक्षात जर पाहिलं तर दौला वडगाव आणि दौला वडगावचा परिसर हा दुष्काळी आहे. ज्या ठिकाणी मी शेती करतो हा भाग तर अगदी डोंगराळ आणि असा असा अगदी भकास असा एरिया आहे, परंतु पाण्याचं जर नियोजन केलं तर आपण इथे फळबागसुद्धा करू शकतो. अशा पद्धतीने मी 100 एकरवर फळबाग लावली. पाणी नसतानाही पाण्याचं नियोजन केलं आणि 100 एकरवर फळबाग लावली आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मी त्याला आजपर्यंत जोपासत आहे. आणि याचाच सगळा हा आढावा घेऊन आज हा शासनाने, महाराष्ट्र शासनाने किंवा केंद्र सरकारने याला मोठा गौरव केलेला आहे. बबलूभाईंचा असा प्रश्न आहे की आपण जे कांद्याचं नवीन जातीचं जे संशोधन केलं याच्यामध्ये आणि इतर बाजारपेठेमध्ये जे काही कांद्याच्या अनेक कंपन्या आहेत, अनेक बियाणं आहे, त्यातले फरक काय आहे? तर मी सांगू इच्छितो शेतकरी बांधवांना की एकतर कुठल्याही वातावरणामध्ये हे बियाणं तग धरतं. याच्यामध्ये जे एक सिंगल रिंगचा प्रकार असतो तो सिंगल रिंगच कांदा निघतो एक भाग. आणि मी एकरी साधारण शेतकरी 10 टनाच्या आसपास एकरी उत्पादन काढतात. मी स्वतः एकरी याचं 25 ते 30 टनापर्यंत जर चांगलं वातावरण असेल तर मी 30 टनापर्यंत याचं उत्पादन घेऊन गेलेलो आहे. तेव्हा मला शेतकऱ्यांना असं सांगायचं आहे की जर एकरी आपण 25-30 टन उत्पादन काढलं आणि जरी बाजारभाव कमी मिळाला तरी सुद्धा आपला जो नुकसानीचा प्रकार आहे किंवा आज जे काही शेतकरी आत्महत्या वगैरे करतात, काहीच गरज नाही हो त्याची करण्याची. आपण जर आपल्याला चांगल्या पद्धतीचं बियाणे मिळालं आणि आपण जर चांगल्या पद्धतीचं जर उत्पन्न काढलं तर निश्चितचपणे आपल्याला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही. आणि याचाच हा उद्देश की चांगल्या पद्धतीचं बियाणं करून जास्तीत जास्त उत्पादन कसं काढता येईल हा सोना 40 मुख्य उद्देश आहे. आणि मी स्वतः 25 ते 30 टनापर्यंत एकरी उत्पादन काढलेलं आहे. ज्याला जे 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 उत्पन्न निघतं ते एक साईजचा कांदा असतो आणि त्याला बाजारभावामध्ये खूप चांगल्या पद्धतीची मागणी असते. हा माझा मुख्य उद्देश होता. जे मी बाजारात पाहतोय, मी शेतकरी बांधवाच्या माहितीसाठी सांगतो की मी जगामध्ये 14-15 देशामध्ये गेलो. माझा जाण्याचा उद्देश फक्त शेती हाच होता. मला थोडा शेतीचा नाद आहे, थोडं मला लोक शेती वेडा म्हणतात, परंतु तो माझा छंद आहे. मी चायनासारख्या देशामध्ये गेलो ज्याचं सरासरी उत्पन्न 15-16 टन आहे. मी इस्रायलला गेलो, मी साऊथ आफ्रिकेला गेलो, मी अनेक देशामध्ये गेलो. आता चायनासारखा देश, पाकिस्तानसारख्या देशामध्ये सुद्धा एकरी 14-15 टन उत्पन्न निघतं, चायनामध्ये त्याच्यापेक्षाही जास्त निघतं. आणि आपलं जर सरासरी उत्पन्न बघितलं तर 6-6.5 टन आहे, एकरी 6-6.5 टन आहे, हे खूप कमी आहे. तसं जर जगाचा विचार केला आणि भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर या भारतासारखी जमीन सर्व वातावरण या देशामध्ये आहे आणि महाराष्ट्राची जमीन आणि जमिनीमध्ये असणारे जे काही घटक आहेत ते जगाच्या पाठीवर कुठेही नाहीत. तरीसुद्धा आपलं उत्पन्न कमी का? तर त्याचं एकमेव कारण असं आहे की आपल्याला सुरुवात जी सीडपासून होती, सुरुवात जी बियाणापासून होती, तेच आपल्याला निकृष्ट पद्धतीचं मिळतं. त्यामुळे पुढे होणारे जे काही प्रगती आहे ती नक्की तिथं सीडमध्येच खुंटली जाते. म्हणून मी ह्या बियाणावर जोर दिला आणि कांद्या बियाणामध्ये मी गेली 10-12 वर्षापासून प्रयत्न करून शेवटी मी ते असं बियाणं तयार केलं की जे कुठल्याही वातावरणात येईल आणि एकरी 25-30 टन उत्पादन मिळेल, अशा पद्धतीचं ते सोना 40 नावाचं मी बियाणं तयार केलेलं आहे, ज्याला केंद्र सरकारने आता त्याची त्या बियाणाच्या माध्यमातून माझी पाठ थापटलेली आहे.
आता प्रश्न असा आहे की शेती तर करायचीच, आपला कृषीप्रधान देश आहे, परंतु खरोखरच दुर्दैवाची गोष्ट आहे की शेतकरी उत्पादन काढतो, क्वालिटीचं उत्पादन काढतो, क्वांटिटी काढतो, परंतु बाजारभाव हा शेतकऱ्याच्या हातामध्ये नसतो आणि नेमकं आपल्याला तिथंच मार बसतो. तर अनेक संघटनांनी, अनेक लोकांनी, अनेक सर्वांनी, शेतकऱ्यांनी की हमी भाव मिळावा, योग्य हमी भाव मिळावा, उत्पादन खर्चाच्या डबल हमी भाव मिळाला, उत्पादन खर्च प्लस 50% त्याला दर मिळावा, अशा प्रकारच्या अनेक वर्षापासून मागण्या आहेत, पण त्या कुठं काही होत नाही. तसं जर विचार केला तर 10 वर्षापूर्वी जो भाव होता तोच भाव आज बी आहे आणि इतर जर विचार केला तर 10 वर्षात कित्येक पटीने इतर गोष्टीच्या मग पगार असेल किंवा ह्या गोष्टी असतील. आता आज जर विचार केला की नोकरी करणारे बी सगळे आपलेच बांधव आहेत, पण सातवा वेतन आयोग लागू झाला आज, तर तो सातवा वेतन आयोग जर 10 वर्षापूर्वीचे जे रेट बघितले आणि आजचे रेट बघितले ते कितीतरी पटीने त्या पगारामध्ये वाढ झाली. केली का केली असं आपलं म्हणणं नाही, ते दिलीच पाहिजे, केलीच पाहिजे. पण त्याबरोबर शेतकऱ्यांना सुद्धा ह्या हमी भावाप्रमाणे पीक दिलं पाहिजे, नाही तर येणारा काळ हा अतिशय वाईट आहे. शेतकरी शेती सोडून बाजूला जाऊन राहिलेला आहे. भविष्यामध्ये शेती उत्पादन मिळणार नाही, खायची निश्चित पंचायत होणार आहे आणि सरकारने किती जरी आयात करण्याचा प्रयत्न केला तरी ते शक्य होणार नाही. तेव्हा मी शेतकऱ्याच्या वतीने या मायबाप सरकारला अशी विनंती करू इच्छितो की कुठेतरी आम्हाला आमच्या उत्पादनात असा भाव मिळाला पाहिजे की दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरी पडले पाहिजे, जेणेकरून आत्महत्या बी थांबतील आणि शेतीकडे परत शेतकरी वळला जाईल. आज अतिशय गंभीर अशी अवस्था आहे, शेतकरी शहराकडे जायला लागलाय, शेती पडीक पडायला लागली, गावाची गावं ओस पडायला लागलेत आणि येणारा काळ हा अतिशय वाईट असा काळ आहे. वर्ष दोन वर्ष गेले का दुष्काळ पडतोय आणि दुष्काळ पडला की नुसत्या छावण्या काढून किंवा शेतकऱ्याला मदत करून 4-2 हजार रुपये दिल्याने काही फरक पडणार नाही. तेव्हा शेतीला, शेतीमालाला म्हणजे योग्य बाजारभाव मिळाल्याशिवाय ही गोष्ट सॉल्व्ह होणार नाही, हे संकट दूर होणार नाही. बबलूभाईचा असा प्रश्न आहे की शेतकऱ्याला आपण भारतीय कृषक समाजाच्या माध्यमातून आपण बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा नेला, 5-6 हजार शेतकरी होते तिथं, आपण 25,000 शेतकऱ्याचे पेन्शन फॉर्म भरून दिले आणि ते जिल्हाधिकाऱ्यांनी ते स्वीकारले. उद्देश असा आपला असा होता की शेतकऱ्यांना ज्याचं वय 60 वर्ष झालं त्याला 5,000 रुपये दरमहा पेन्शन मिळावी, अशा प्रकारची मागणी आम्ही पंतप्रधानापर्यंत घेऊन गेलो. ज्या वेळेला आजचे पंतप्रधान गुजरातचे मुख्यमंत्री होते त्यावेळेला आम्ही तिथं हा विषय घेऊन गेलो होतो. नंतर ते पंतप्रधान झाल्यानंतर सुद्धा संघटनेने त्यांच्यासमोर हा प्रश्न मांडला, विचाराधीन आहे अशा प्रकारची आम्हाला उत्तर मिळाली, पण ते काही झालं नाही. पण एक निश्चित जमेची बाजू आहे की आज जे काही एका काँग्रेसच्या सत्ता 1-2 राज्यामध्ये आली, त्यांनी 1000 रुपये पेन्शन त्यांनी चालू केली आणि त्याचाच धागा धरून या सरकारने सुद्धा महाराष्ट्रातील आणि इतर राज्यातील शेतकऱ्यांना कमीत कमी 5,000 रुपये पेन्शन द्यावी अशा प्रकारची आमच्या अपेक्षा आहे आणि ती दिली तरच भविष्यात शेती चालू राहील, नाही तर शेतीचं काही भविष्य चांगलं नाही असं मला वाटतं. तर या सर्व मुलाखतीचा उद्देशच असा आहे की मराठवाड्यामध्ये सगळा विचार, एकंदरीत विचार केला तर मराठवाड्यामध्ये जास्तीत जास्त आत्महत्या होतात आणि त्या शेतीचा विषय धान्य पिकलं नाही, माल झाला नाही, अपयश आलं या नावाखाली आत्महत्या होतात. आत्महत्या ही शेवटचं टोक आहे बघा, शेवटचे निर्णय येतो आत्महत्या. आत्महत्या करणं काही योग्य गोष्ट नाही, कारण दिवस निघून जातात, कुठलाही काळ राहत नाही आणि मरणं हे काही योग्य नाही ना. आणि जरी समजा आत्महत्या केली तर त्याच्यावर असणारं कर्ज हे माफ होत नाही, त्याच्या कुटुंबियाकडून ते वसूलच केलं जातं. त्याच्यामुळे आत्महत्या करणं हे इतकं दुर्दैवी आहे. तर हे न घडता घडू नये. भविष्यामध्ये निश्चितपणाने या शेतीला खूप चांगले दिवस येणार आहेत, तेव्हा शेतकऱ्यांनी दम धरून धीराने काम केलं पाहिजे, आत्महत्या करू नये. आत्महत्या करणं हा म्हणजे आपल्या कुटुंबियाला आपणच आपल्या हाताने आपण त्यांना अगदी पाण्यात समुद्रात ढकलून देतोय, दरीत ढकलून देतोय. अशा प्रकारे आत्महत्या करणं योग्य नाही. तेव्हा मी शेतकरी बांधवाला माझी नम्रतेची विनंती आहे, शेतकऱ्यांनो गडबड करू नका, घाबरू नका, एक दिवस आपले बी येतील. ज्या वेळेला हे जे मोठे मोठे पगारावाले लोक किंवा मोठे मोठे अधिकारी पदाधिकारी आपल्या दारात धान्यासाठी उभे राहतील, असा सुद्धा एक दिवस येईल, तेव्हा त्या दिवसाची आपण वाट पाहू. आत्महत्या करू नका, सुखाने जगण्याचा प्रयत्न करा, अशा प्रकारचा मी जाता जाता संदेश देऊ इच्छितो. राधा स्वामी.
NDA is still a prestigious career option for today's youth. But many students fail because
Maths. Maths. Maths.
Maths is the biggest hurdle for NDA aspirants. But this is not the case here. Here, maths is
easy. Easy.
Very easy. Thanks to Mr. Anis Kutti, a true mathematician who has helped more than 1,000 students to crack the NDA entrance exams. And more than 350 students have become officers in Army, Navy and Air Force. So far, the highest in Pune. This has happened because of his unconventional yet impactful fun maths techniques, which he has termed Changu Mangu, Jugalbandi, Chandal Chowkadi, Mara Mari and many more.
Sounds crazy, right? But it works. For example, Jugalbandi is an art of doing mathematics, taking different concepts together and explaining the concepts together so that it becomes easy for the students to attempt any competitive exams.
His multiple board strategy helps in solving problems quickly and boosts the confidence of the students. He has achieved so much in life and yet he is down to earth.
His ability to get involved with the students is truly amazing.
I used to have fear of maths, but after joining Anish classes, I have built up my confidence.
My aim, my vision, my goal is to eliminate mathematics phobia so that student can learn mathematics with fun and crack any entrance exam in mathematics. I believe learning mathematics is fun. Come and experience at Anish classes.
Ani's Classes, where maths is fun.